नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले द्राक्ष बागेमधील असणारा डावणी मिलिडिओ करपा असेल, टमाट्यावरील करपा, बटाट्यावरील करपा यासाठी आज आपण जाणून घेऊया कर्जेट. कर्जेट हे कोर्टेवा कंपनीचे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व याचेवाले टेक्निकल नाव आपण जाणून घेऊया. सायमोक्सनिल आठ पर्सेंट व मायक्रोझेप चौसष्ट percent W P W P फॉर्ममध्ये बघावयास मिळते. डब्ल्यू पी फॉर्म म्हणजेच वेटेबल पावडर व हे स्पर्शजन्य व आंतरप्रवाही दोन्ही प्रकारे काम करते. पानाखालील असणारा करपा त्यासाठी पण चांगल्या पद्धतीत याचे काम बघावयास मिळते. हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? टमॅटो, काकडी, मोसंबी, बटाटा, कोबी यावरती चांगल्या पद्धतीत काम करते व लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, डावणी मिलिडिओ यासारख्या बुरशींवरती चांगल्या पद्धतीत काम करते. याचे प्रमाण एकरी सहाशे ग्रॅम घ्यावे व एक लिटर पाण्यासाठी दोन ते तीन ग्रॅम घ्यावे. रेन फास्टनेस बघायचं म्हणला तर तीन तासाचा रेन फास्टनेस आहे व व याची किंमत सहाशे ग्रॅमचे सतराशे ते अठराशेपर्यंत बघावयास मिळते व हे फुलारा अवस्थेमध्ये याचा स्प्रे आपण टाळावे. माहिती आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.